हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज आपण उडदाच्या डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही कधी केलीच नसेल अशी रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. खूप जास्त डाग पडेपर्यंत डाळ भाजायची नाही, अगदी गरम होईल इतपतच आपल्याला डाळ भाजायची आहे. तर आपल्याला उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता तुम्ही डाळ अशी मी थोड भाजून घेतलेली आहे. तर आपल्याला डाळ एका कुकरच्या डब्यामध्ये घ्यायची आहे. तर इथे मी एका कुकरच्या डब्यामध्ये डाळ घेते. कुकरच्या डब्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे आणि आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घालायची आहे. हरभऱ्याची डाळ घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळ स्वच्छ आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर धुतल्यानंतर आपल्याला डाळ शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. तर इथे मी डाळ शिजण्या इतकं पाणी घालते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर शिजण्यापुरतं पाणी पाणी घातलं की आपल्याला कुकरला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर डाळ शिजल्यानंतर इथे मी एका साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तरी चालेल. तर तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. दोन्हीसुद्धा तेलावर छान व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे मी सात ते आठ पाकळ्या लसूण छान उभा कट करून घेतला होता. लसूण घातल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की इथे मी एक बेडगी मिरची घातलेली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तर आपल्याला बेडगी मिरची आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर इथे मी कढीपत्ता कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तेलामध्ये घातली की कोथिंबीरी भन्नाट अशी टेस्ट लागते कोथिंबीरीची, म्हणून तेलामध्ये फोडणीला इथे मी कोथिंबीर वापरलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतला होता बारीक. आपल्याला कांदा घालायचा आणि छान असा ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भन्नाट अशी रेसिपी आहे. ही रेसिपी केली तर तुम्हाला भाजी करण्याची गरजच नाही. तुम्ही भातासंग किंवा चपातीसंग किंवा भाकरीसंगसुद्धा छान चुरून खाऊ शकता.
तर कांदा ट्रान्सफर होईपर्यंत परतून घेतल्यानंतर आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतल्यानंतर काही मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. इथे मी एक चमचा बेडगी मिरची वा पावडर वापरलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर अर्धा चमचा इथे मी गोडा मसाला वापरलेला आहे. मसालेसुद्धा आपल्याला छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले इथे मी कांद्यावर छान व्यवस्थित परतून घेते. मसाले परतल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं वापरायचं आहे. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही वल्लं खोबरं वापरलं तरी चालेल. तर सुकं खोबरं घातल्यानंतर आपण जी डाळ शिजवून घेतली होती कुकरला ती डाळ घालायची आणि व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी डाळ व्यवस्थित मिक्स करून घेते. डाळ मिक्स केली की आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. डाळ व्यवस्थित मिक्स केली की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते. नेहमीच आपण तुरीचं किंवा मुगाचं वरण खातो किंवा कधी मसूरची डाळसुद्धा करतो, पण कधी तुम्ही उडदाच्या डाळीचाही प्रकार केला का? केला नसेल तर एकदा नक्की करून बघा. भन्नाट अशी रेसिपी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला छान उकळी घ्यायची आहे आमटीला. तर इथे मी छान उकळी घेते. उडदाच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.